मथुर चालला खाली, फेरा आहे मथुर आणि मिल्खा शेटचा डॉन. नमस्कार मित्रांनो, तर कशात तुम्ही? स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ आपला येईल. आज आज चाललो आपण उंबरवेड्याला, बिंजोडचा मैदान आहे. रोहित गेले बैला घेऊन पोरं, खबरी आणि तेजा येणार आहे. चला आता आपण डायरेक्ट उंबरवेड्यालाच गेल्यावर भेटू. आलो आपण उंबरवेड्याच्या फाटीमध्ये. फाटी पण एक नंबर आहे ना, नियोजन पण एक नंबर आहे. चला आता फाटी दाखवतो ना, आपला बैल पण येईल आता. ही आहे उंबरवेड्याची फाटी. हे बैला पण आले. हे काय नाव आहे? काय नाव? बजरंग. कुठला? शिकरेपाडा एक्सप्रेस बजरंग पण आले. Satish Gaikar युट्यूब चॅनलला सर्च कर. हे काय नाव आहे? हे बैलाचं नाव काय? रायफल. कुठला? हे कुठला बैल आहे? बैल कुठला? देवप्याचा रायफल आले. गावठी कसा करंट आहे गावठीला.
कृपया करून झुटेसाठी कोणी येऊ नका, जरा सहकार्य करावं. कॅश घेऊन या.
गावठीचा कचका. खुटारीचा सोन्या पण आले मैदानात. खुटारी एक्सप्रेस सोन्या. ह्यो सोन्या आहे खुटारीचा. मागच्या सीझनला लय धुमाकूल घातलेली, त्यावेळेस पण बघू काय जोश आहे आणि जल्लोष आहे तो. गावल्याचा बैल आहे, बैलापेक्षा काला तो आहे. बैला पण बैल पण अवरा काला नाही, त्याच्या जास्त काला ह्यो आहे. कालिया काय नाव आहे बैलाचा? बैलाची नावा नाही माहिती आता. हे मालक आहे, मालकाला नाव नाही माहिती. ही करतो फक्त यो डॉन. मथुर आले, मथुर पण आले अड्ड्यानं आज.
आजच्या मैदानात सज्ज पळण्याकरिता आजच्या मैदानात सज्ज पळण्याकरिता
मथुर आले, मथुर पण आले अड्ड्यानं आज. मथुर चालला खाली, फेरा आहे मथुर आणि मिल्खा शेटचा. चला आता खालती जाऊ आपण, ह्यो फेरा बघ दाखवतो तुम्हाला मी.
मथुर आणि मिल्खा शेठ. यो खबरीला आपण खाली घेऊन आलो, फाटले पकी, त्याला पकडून आणले. यो आपला पैरा आहे बलमा. आता याची गाडी आहे जाम लेट सुटेल, गाडी सुटल्यावर दाखवू तुम्हाला, कारण याला पकडायचा म्हणजे मोठा जिद्दीचा काम आहे. आपण घरी आलो, आपल्याला गाडी सोडायला काही जमली नाही, रात्री जाम उशीर झालेला, त्याच्यामुळे काही आपण गाडी सोडली नाही. भरपूर टाईम झालता, फेऱ्याचा हिशोब पण नाही केला आपण, कारण रात्रीची वेळ होती, त्याच्यामुळं बरं जाऊ दे बरं, रिस्क नाही घ्यायची. आणि सीन असा झाला, आपण व्हिडिओ शूट का नाही करू शकलो, कारण माझ्या हातानं होता बैल, त्याला एक हातानं पकडू शकत नाही, तो पका आहे आवली, त्याच्यामुळं व्हिडिओ पण नाही घेतल्या. म्हणजे थोड्या थोड्या घेतल्या, म्हणजे अशा बघता येतील अशा थोड्याफार आहे, पण जशा घ्यायला पाहिजे होत्या ना, मला पाहिजे होत्या ना, तशा मी नाही घेऊ शकलो. आता बघू नेक्स्ट टाईम जाईन त्या टायमाला घेईन. बस आता इथंच आपला व्लॉग एंड करू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्याला चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Tata bye bye.